मोठी बातमी. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील अधिक आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि भाजपावर सातत्याने आसूड ओढताना दिसत आहेत. महायुती सरकारच्या धोरणांवर, योजनांवरही सातत्याने टीका करत आहेत. अशातच यावेळी सर्वांना पाणी पाजणार, करेक्ट कार्यक्रम करणार असा एल्गार मनोज जरांगे यांनी केला. तसेच लाडकी बहिणीला पैसे दिले, पण आमच्या आरक्षणाचे काय असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मी यांचा कार्यक्रम लावतो. आता आखाडा जवळ आला आहे, सावध राहण्याची गरज आहे. या वेळेस सगळ्यांना पाणी पाजायचे आहे. यांना यांची जागा येणाऱ्या काळात दाखवून द्यायची आहे. एकोणतीस तारखेची बैठक रद्द केली. उमेदवार उभा करायचे म्हटले की भाजपा खुश होते, पण मी त्यांच्यापेक्षा पुढचा आहे. या निवडणुकीत यांना पाणीच पाजायचेच आहे. यांना खुर्ची मिळू द्यायची नाही. हे सरकार मराठा समाजाचा मुळावर उठले आहे. या शब्दांत मनोज जरांगे पाटील यांनी जोरदार हल्लाबोल केला.